मी बँकिंग करतो.
बँकिंग करता. सर, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आम्ही युवकांचं मत जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला हे विचारते की आपल्या मनातला खासदार, तुमच्या मनातला खासदार कसा असावा याबद्दल आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय, तर त्याबद्दल काय सांगा? आता पंकजाताई मुंडे की बजरंग सोनवणे, काय वाटतं? आज आपण आहोत छत्रपती sambhajinagar या ठिकाणी, ज्या शहराचं नाव आपल्या राजाच्या नावावर आहे, आहे शहर विशेषच असणार. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपण इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय आहे इथल्या लोकांची मतं, यांच्या मनातला खासदार कोण आहे, आपण हे सगळंच जाणून घेऊया. चला तर मग या लोक काय म्हणतात आपण जाणून घेऊया. क्रांती चौक जवळील रोडवर आपण आत्ता आहोत आणि आपण जाणून घेऊया की युवकांच्या मनात राजकारणाबद्दल काय प्रतिक्रिया आहेत. सर, तुमचं नाव काय?
माझं योगेश पोळ.
तुम्ही काय करता?
मी बँकिंग करतो.
बँकिंग करता. सर, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आम्ही युवकांचं मत जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय, तर आपला खासदार कोण असावा आणि कसा असावा हा आमचा एक प्रोग्राम आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खासदार हा आरक्षणाच्या बाबतीत मी मराठा समाजातर्फे येतो. जोच खासदार आमच्या मराठा आरक्षणाबद्दल बोलेला हाच खासदार मराठा समाजाने निवडून द्यावा. मग तो कोणताही असो, तो शिवसेनेचा असो, MIMचा असो किंवा भाजपाचा असो, तो खासदार आमच्या आरक्षणाबद्दल बोलणारा असावा लोकसभेत.
तर MIMचा खासदार पण मराठा आरक्षणाला का सपोर्ट करेल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की वोट फॅक्टर, कारण की औरंगाबाद sambhajinagar शहरामध्ये मराठा समाजाचा भरपूर वोट आहे, त्यामुळे तो सपोर्ट करतील असं मला वाटतंय. आणि आता इलेक्शन आलं तर प्रत्येकालाच भीती आहे वोट फॅक्टरची, त्यामुळे.
तर ह्यांना म्हणायचं आहे की जो खासदार मराठा आरक्षणाला सपोर्ट करेल त्याला आम्ही वोट करणार आहे. आमचा वोटिंग फॅक्टर खूप मोठा आहे, त्यामुळं कुठलाही खासदार जो याला सपोर्ट करेल त्याच्याशी आम्ही बोलणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या नागेश्वरवाडी भागात आपण आत्ता आहोत. श्री अभ्यासिकेवर आपण आत्ता पोहोचलेलो आहोत. इथे बरेच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे मुलं आपल्यासोबत आत्ता आहेत आणि ह्यांच्या प्रतिक्रिया आपण आज जाणून घेणार आहोत. तर मी तुम्हाला हे विचारते की आपल्या मनातला खासदार, तुमच्या मनातला खासदार कसा असावा याबद्दल आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय, तर त्याबद्दल काय सांगाल?
खासदार आता 2024 इलेक्शनाला जेवढे पण लोक मतदारांनी यांना भावनिकदृष्ट्या राजकारण नका करावं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे व्यक्तीला बघून पाहिजे. म्हणजे मागच्या 5 वर्षात किंवा 10 वर्षात त्या माणसाने काय केले मतदारसंघासाठी किंवा मग पुढचं त्याची स्ट्रॅटेजी काय आहे, लोक आपल्या लोकसभेच्या इलेक्शनला त्याचं पक्षाचा अजेंडा काय आहे. इनफॅक्ट पक्षाचं नसायलाच पाहिजे, तर व्यक्तिनिष्ठ मतदान व्हायला पाहिजे यावेळेस.
तर पक्षाला महत्त्व न देता व्यक्तिनिष्ठ मतदान करायला पाहिजे असं या दादांना वाटतंय. दादा, मी तुमच्याकडे येते, तुम्ही काय करता?
मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय मॅडम.
तर स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला व्यवस्थित नॉलेज असेल, डीप नॉलेज असेल, तर मग भारतीय राजकारणाबद्दल आणि लोकसभेच्या पार्श्वभूमीबद्दल काय सांगाल?
आता जे आपली जे loksabha जे होतं आहे इलेक्शन वगैरे, यात मोस्ट ऑफ the कसं होतं आहे माहिती आहे का, जास्त करून म्हणजे जात वगैरे आणणं, धर्म आणणं हेच चालू आहे सध्या आणि विकासाला थोडं दूर लोटल्या जात आहे. तर असं कुठे व्हायला नाही पाहिजे आणि प्रत्येकाने जे वोट करतायत जातीवर किंवा याच्यावर न करता, जसं की आता माझ्या पर्सनली माझ्या लोकसभेचं मी हे देतो तुम्हाला की तिथं एकदम असं हे चालू आहे राजकारण जातीचं, मराठा वर्सेस OBC वगैरे वगैरे. तिथं विकासाचा मुद्दा थोडा दूर लोटल्या चालला आहे आणि असं व्हायला नाही पाहिजे तिथे.
तर मराठा आरक्षणावर जर बोलायचं झालं तसं तुमचं काय मत आहे? तुमची कुठली कॅटेगरी आणि तुम्ही काय बोलू इच्छिता?
मी मराठा कॅटेगरीमध्ये येतो, पण मग ज्यावेळेस आरक्षणाचा विषय निघतो तर काय होतं की बाकीच्या लोकांना आरक्षण आहे, पण मग ज्यांना आरक्षण नाही तर ते काय होतं, ज्यांना आरक्षण आहे ते डबल OBC वाले असले तरी ओपनमध्ये येतात, SCवाले असले OBCमध्ये याच्यामध्ये ओपनमध्ये येतात, STवाले असले ते पण सगळे येऊन जातात त्याच्यात. मग आम्हाला आरक्षण नसून फायदा काय? त्याच्यामुळे मग आरक्षण काहीतरी पाहिजेच आम्हाला असं वाटतं आहे. किंवा मग कोणताही कोटा असला तर त्यांना ओपनमध्ये प्रवेश नाकारला गेला पाहिजे. ज्यांना जे कोटे म्हणलं आहे त्यांना त्याच कोट्यात थांबायचं, म्हणजे आम्हाला आरक्षणाचा मुद्दा मांडायचा विषयच येणार नाही.
यांनी आता जे मत दिलं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, ओपन जनरल जे असतं ते सगळ्यांसाठीच असतंय. त्यात आपण कोणालाही येणं असं म्हणू शकत नाही तू येऊ नको, ते क्वालिटी वाईज चालतंय. बट जे आमच्या OBCला जसं की जरांगे साहेबांनी केलं होतं, जरांगे पाटलांनी, तर ते सर्टिफिकेट्स आलेत, ते लिगली आलेत, त्यांना कोणाचाही विरोध नाही पाहिजे. पण मग तिथं एवढं राजकारण झालं OBC versus Maratha, का बरं मराठ्यात नाहीत का गरीब आहेत ना आमच्यात पण, मग ती त्यांना पण काय कधीतरी न्याय मिळायला पाहिजे. मग त्या हेतू तसं मग सगळ्यांना इक्वली पाहिजे, म्हणजे असं माझं मत आहे वैयक्तिक.
पण मग लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपला खासदार कसा असावा हा जर निवडायचं झालं तर मग मराठा आरक्षण हा मुद्दा महत्वाचा ठरेल का या निवडणुकीत? त्याबद्दल काय वाटतं?
येस, आमच्या परभणीला तरी सध्या म्हणजे मी जालन्याचा आहे तसा, पण माझे 2-3 तालुके जे आहेत परतूर, घनसावंगी वगैरे, ते आमचे याच्यात जातात परभणीत. तर तिथं तोच चालू आहे सध्या की मी म्हणतोय नाही पाहिजे ते जे जातीवर नाही पाहिजे राजकारण, बट त्याकडे आता जातोय सध्या, विलाज नाही आहे. कारण मग आम्हाला असं वाटतं की आम्ही एवढा समाज असून सुद्धा कधीतरी असं दूर लोटल्या चाललंय किंवा मग आमच्यासोबत थोडं हे व्हायलंय सगळ्यांचं.
मग आता परभणीत कोण येईल असं, आता 26 तारखेला परभणीचं मतदान आहे, तर पण परभणीत कोण निवडून येईल असं वाटतं?
मी तर इथंच आहेत, बट सगळ्यांचं आता जे महादेव जानकर साहेब आहेत त्यांचाही चांगला चालू आहे आणि जे शिवसेना गट आहे त्यांचे बंडू बॉस त्यांचाही बऱ्यापैकी आता काय होईल बघूच 4 तारखेला.
तर आता तुम्ही काय सांगाल, काय करता तुम्ही?
MPSC.
MPSC. तर मग आता जी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर खासदार कसा असावा यासाठी आम्ही युवकांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, त्याबद्दल काय सांगाल?
मी बीड जिल्ह्याचा खासदार खरं तर एक सामान्य जनतेचा विचार करणार असावा आणि ते विचार करणार असेल तर त्याला आपण वोट देऊ शकतो आणि त्याला लोकसभेत पाठवू शकतो आणि डेव्हलपमेंट केली पाहिजे, दुसरं काही नाही आम्हाला.
मग आता पंकजाताई मुंडे की बजरंग सोनवणे काय वाटतं?
आम्ही तर पंकजताईलाच मतदान करणार, का तर डेव्हलपमेंट केलेले अगोदर पण आणि आता पण तेच करणारच आहेत, त्याच्यामुळे ते पंकजताईच फिक्स.
तर बीडच्या जनतेचं काय मत आहे, पंकजाताईच निवडून येणार?
100%.
दादा तुम्ही कुठले?
नाही, मी इथलाच आहे, संभाजीनगरचा.
तुमचं यावेळेस मतदान आहे संभाजीनगरमध्ये?
नाही नाही, माझं नाही मतदान अजून.
तुम्ही मतदानाचा अजून हक्क मिळालेला नाही. अच्छा, ठीक आहे. दादा, तुम्ही कुठले?
मी जालना.
जालना जिल्हा.
हो.
मग आता जालना जिल्ह्यात कोण निवडून येईल असं वाटतं?
मंगेश दादा साबळे.
मंगेश दादा साबळे. आणि तुमचं वोटिंग आहे यावेळेस?
हो, माझं आहे, वोटिंग आहे. कारण सरांनी सांगितलं त्याप्रमाणे मराठा वर्सेस OBC म्हणजे जे राजकारण केलं जात आहे सध्या ते नको व्हायला. त्यामुळे आम्ही म्हणजे मंगेश दादांना वोट देणार आणि आमच्या आरक्षणाचं जे धोरण आहे ते थोडं समोर नेणार.
मग आता रावसाहेब दानवे 5 वेळा तिथे खासदार राहिलेले आहेत, मग मंगेश दादा साबळे निवडून येतील हे तुम्ही इतक्या आत्मविश्वासाने कसं म्हणताय?
कारण आमच्या गावामध्ये मंगेश दादा आले होते आणि ते पण बोलले की म्हणजे आमचे जसे मंगेश सरांनी सांगितलं की आरक्षणामुळे आमचे जे मुलं आहेत ते थोडे वंचित आहेत समजा प्रत्येक गोष्टीपासून, मग ते नको व्हायला. त्यामुळे आम्ही समजा आरक्षणावर जे आम्हाला टिकेन समोर जाऊन असं, त्यामुळे आम्ही त्यांना मंगेश दादांना हे देणार आहे, मतदान देणार.
तर जालना मतदार संघाचं सुद्धा आपल्याला इथे कळालेलं आहेत बऱ्याच गोष्टी. दादा, तुम्ही कुठले?
मी हिंगोली.
हिंगोली. अच्छा, तर हिंगोलीचं काय वाटतं तुम्हाला सध्याचं राजकारण जर बघता हिंगोलीचं, काय वाटतं हिंगोलीबद्दल?
हिंगोलीचं सध्या समजा दोन उमेदवार आहेत आमचे, आणि आष्टीकर आणि समजा बाबुराव कदम, म्हणजे एक ठाकरे गटाचे आहेत आणि एक शिंदे गटाचे आहेत. तर आम्हाला वाटायला का आणि ठाकरे गटाचं तरी म्हणजे अगोदरचा खासदार जे होते, आमचे खासदार जे होते का, तर ते शिंदे गटाचे होते. हां, तर आता थोडं परिवर्तन झालंच पाहिजे आम्हाला असं वाटते, कारण की आमचा जे विकास झालेला नाही का, आणखीन काय काय म्हणजे विकास झालाच नाही थोडा, तर ठाकरे गट आला तर थोडं चांगलं होईल.
तर सध्याच्या राजकारणात विकासाचा मुद्दा महत्वाचा असेल की मराठा आरक्षण महत्वाचं असेल, सगळ्यात टॉपचा मुद्दा कुठला असेल?
नाही ना, विकासाचा महत्त्वाचा आहे. म्हणजे हे आरक्षणाचं तर चालूच राहते, समजा सरकार जरी कोणतं जरी असलं तरी आरक्षणाचं चालूच राहते, पण विकास महत्त्वाचा आहे ना. म्हणजे विकास झाला की सगळ्या गोष्टी तरी होतात.
मग ह्यांचं म्हणणं असं आहे की मराठा आरक्षणापेक्षा सुद्धा विकासाचा मुद्दा महत्वाचा आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
विकास तर पाहिजेच ना, पण विकास झाला तर विद्यार्थ्यांचा बी झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा बी झाला पाहिजे. राजकारण्यांचा विकास होऊन काही फायदा नाही आहे. गावाकडं फक्त गावाला एका गावाला जर सभामंडप दिला तर राजकारणात लोक म्हणजे गावातील लोक डायरेक्ट त्या पक्षाला निवडून आणतात. आता फक्त एक एक जो खासदार गावाकडं सभामंडप देईन किंवा काही देईल समजायचं. आता भरपूर ठिकाणी असं झालं, व्यायामशाळा त्यांनी बजेट काढून घेतले. आता आमचा गोपी म्हणून गाव आहे, बजेट 2 वेळेस त्यांनी व्यायामशाळेचं बजेट काढलं, व्यायामशाळा गावात नाही आहे. फक्त सभामंडप दिला का गावातले लोक खुश होऊन जातात आणि मतदान करून टाकतात. आणि प्रतिनिधी निवडून येतो, 5 वर्ष ते तोंडही बघत नाही, काहीच नाही. आणि रस्त्याचं म्हटलं तर त्यांच्या त्यांच्याच कार्यकर्त्यांना रोडचं याचं त्याचं ते टेंडर देऊन टाकतात, तर तो इकडं पुढं पाठमागं सपाटा असा रस्ता होऊन जातो पुन्हा.
तर सर, तुम्ही कुठले आहात आणि काय करता?
मी परतूरचा आहे आणि स्पर्धा परीक्षा तयारी करतो.
स्पर्धा परीक्षा. तर आम्ही आपला खासदार कसा असावा असं लोकांच्या, युवकांच्या प्रतिक्रिया घेतोय, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मॅडम, आपला खासदार हा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडणारा असावा, ना की जातीच्या धर्माच्या नावावर वोट मागणारा नसावा.
तर मग तुमच्या भागात कोण येईल असं वाटतं तुम्हाला?
आता आमच्या भागात तर म्हणजे जे शिवसेनेचे बंडू जाधव आहेत ते, ते येण्याचं कारण असं की मॅडम, सध्याची जी परिस्थिती आहे, म्हणजे पक्ष फोडणं असतील आणि जे वातावरण आज चालू आहे जे महाराष्ट्रात, की बाबा हेवे दावे असून सगळ्यांचे भांडणासारखे जे राजकारण झाले की म्हणजे आपला महाराष्ट्र एक सुसंस्कृत महाराष्ट्र आहे आणि एक वेगळी परंपरा आहे महाराष्ट्राला सगळ्या बाबतीत. तर आज जी महाराष्ट्राची जी प्रतिमा आहे ती मलिन होत चालली आहे. जसं की UP बिहारसारखे जसे त्यांच्या तिथं जसे राजकारण्यांच्यामुळं भांडणं होतात, म्हणजे एक मलिन होत चालली आहे महाराष्ट्राची प्रतिमा. तर ते कुठंतरी मनाला वाईट वाटते ना, बाकी काही नाही.
मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर असेल का यावेळेस?
मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आहेच आहे मॅडम. आणि मराठा समाज, मी मराठा समाजातूनच येतो, तर जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. आणि शेवटच्या घटकाचा मराठा माणूस येतो, शेवटचा वंचित आहे, त्याच्यापर्यंत जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत. ना की आम्हाला पक्ष नको आहे, ना कोणी नको आहे. आता विशेष परभणी मतदारसंघात विशेष जातीय राजकारणाचं रूप दिलं चाललं आहे. एका बाजूला OBCचा उमेदवार दिला गेला आहे, ना की तो त्या मतदारसंघातला पण नाही आहे, बाहेरून दुसरीकडून आयात केलेला उमेदवार आहे तो. मग बाबा तिथलचे स्थानिक नेते आहेत ना, विकासाच्या मुद्द्यावर जर तुम्हाला निवडणूक लढायची तर तुम्ही तिथला उमेदवार द्या. मग असं बाहेरून आणून मुद्दामहून जो की मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला आहे असा उमेदवार का दिला आहे?
पण ओबीसी वोटिंग जर इतकं आहे परभणी मतदारसंघात मायक्रो ओबीसी वोटिंग पण खूप आहे, तर मग त्यांचे येण्याचे चान्सेस आहेत का?
त्यांचे येण्याचे चान्सेस आहेत ना मॅडम, येऊ शकतात. असं काय प्रत्येकाला आता संविधानानं अधिकार दिलेला आहे, कोणी आपल्या आवडीचा प्रतिनिधी निवडू शकतं. पण विषय असा नाही की बाबा ते आले तर माझी त्यांना शुभेच्छा आहेत, पण विषय असा आहे की मतदारसंघात तुम्ही जातीय राजकारण का करताय? तुम्हाला विकासाचे मुद्दे आहेत, तुम्ही आणखी भरपूर महाराष्ट्राचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, खूप काही प्रश्न आहेत. तर मग हे कुठं
तर देशाचा राजा कोण होईल असं वाटतं सगळ्यांनाच? देशाचा पंतप्रधान कोण असेल, काय वाटतं?
देशाचा राजा
देशाचा पंतप्रधान आता 4 जूनला समजेल कोण होणार आहे ती, आताच काय सांगू शकत नाही आपण.
तरी काय वाटतं?
तरी आता मोदींच्या रूपाने आम्ही बऱ्यापैकी चांगलं दोन टर्ममध्ये पाहिलं आहे. पण आता एक युवकांना रोजगार पाहिजेत, लाखो विद्यार्थी स्पर्धा परीक्षाची तयारी असते आणि अनेक स्पर्धा परीक्षाची तयारी करतात. तर युवकांच्या ज्या मागण्या आहेत, बाबा रोजगार पाहिजेत आणि मुलांचं वय वाढत चाललं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर त्या पद्धतीनं समजा जशा पाहिजे तशा रोजगार नाही आहेत. आणि बाकी म्हणजे आता
मग आता नवीन चेहरा हवा आहे की मग मोदीजीच असायला हवेत पंतप्रधान?
नाही, आता मोदीजी नको आहेत, कारण मोदीजींनी खूप काही दिलं आहे, आता याच्यापेक्षा नको आहे काही.
तुम्हाला काय वाटतं?
मोदीजीच ह्यावेळेसही येतील, कारण काही स्टेट असे आहेत की ज्यांचे स्ट्रॉंग आहेत ते स्टेट, त्यामुळे ते येतील. पण त्यांचे जे स्वप्न आहे आप की बार 400 पार, आणि लोकशाहीत असं व्हायलाही नाही पाहिजे, स्पष्ट बहुमत कोणालाही नाही मिळायला पाहिजे. गठबंधन करून वगैरे सरकार पाहिजे, तेव्हा कुठेतरी लोकशाही टिकते. एकाला जर स्पष्ट बहुमत मिळालं तर मग ते लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे वाट चालू होते. मोदीजी तर येतीलच.
त्यात काही वादच नाही, कारण त्यांचं आहेतच नॉर्थ स्टेट आहेत वगैरे वगैरे, इकडे तिकडे आहे त्यांचं जरा, पण बरेचसे त्यांच्यावर ह्या वर्षी नाराजही आहेत. बघू आता 4 तारखेला.
तुम्हाला काय वाटतं?
मोदीजी यायला पाहिजेत, पण जे काम न करणारे त्यांचे खासदार आहे शक्यतो महाराष्ट्रातले व त्यांच्या आजूबाजूचे जे स्ट्रॉंग नेते समजायचे ते पडायला पाहिजे कमीत कमी. मोदीजी आले तर काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त जे काम न करणारे दबावतंत्र वगैरे हे ते समजायचं, राजकीय ध्रुवीकरण करणं, कायद्याचं हे करणं, त्याच्यामुळं बाकीचे जे हे करताय ना ते पडायला पाहिजे असं वाटतंय मला वैयक्तिक.
तर या होत्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलांच्या प्रतिक्रिया. तर देशाचा राजा, देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी असले तरी ग्राउंडवर जे प्रतिनिधी आपण पाठवते ते काम करणारे असले पाहिजे आणि बिनकामाचे प्रतिनिधी नकोत पाठवायला, विकासाच्या मुद्द्यावर काम करा, अशा या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. तर आपण अशाच अनेक लोकांच्या प्रतिक्रिया घेत राहू, आपण जोडलेले असू द्यात आमच्यासोबत. कॅमेरामॅन बाबूलाल सोबत मी प्रियांका लाठी, Sudarshan marathi, sambhajinagar.